नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत आहे प्रकरण खोक्याचे आणि या खोक्यामुळे आपल्याला आठवण येते, विशेषतः आमच्यासारख्या वयोवृद्ध मंडळींना आठवण येते, जे सामाजिक आणि अशा चळवळीमध्ये ज्यांनी भाग घेतलेला आहे आणि जे संवेदनशील नागरिक आहेत भारताचे आणि ज्यांना परिवर्तन आणि चळवळीच्या संदर्भामध्ये आणि सामाजिक परिस्थितीबद्दल जाण आहे अशा आणि ज्यांनी तो काळ पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे का, तेव्हा ही आठवण येते आपल्याला या खोक्यामुळे. आणि यासाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे की नवीन पिढीला देखील काही जुना इतिहास माहिती झाला पाहिजे आणि म्हणून हा व्हिडिओ मी छोटासा बनवत आहे. तरी आपण कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ह्या खोक्यामुळे आठवण येते उचला उपऱ्या कोल्हाट्याचा पोर. बंधू आणि भगिनींनो, लक्ष्मण माने या भटक्यामुक्त जाती जमातील एका लेखकाने, कार्यकर्त्याने, नेत्याने उपरा हे आत्मचरित्र लिहिलं एकोणीसशे ऐंशी सालामध्ये. प्रचंड गाजलं हे उपरा हे पुस्तक लक्ष्मण माने यांचे आणि या उपरा या पुस्तकाची चर्चा आंतरराष्ट्रीय पातळीवर झाली आणि पुढे या लक्ष्मण मान्यांना एक अनेक पारितोषिकं मिळाली. दुसरे लक्ष्मण गायकवाड यांचं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली उचल्या हे पुस्तक आलं आणि हे उचल्या पुस्तक जे आता खोक्या भाई जे नाव गाजतंय त्या खोकबाईच्या जमातीतील पारधी समाजातील लक्ष्मण गायकवाड यांचं उचल्या हे पुस्तक आलं आणि या उचल्याच्या माध्यमातून देखील महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला भटक्यामुक्त जाती जमातीच्या संभ ज्या लोकांची अवस्था ही या जनतेसमोर आली, हे लक्ष्मण गायकवाडांचा उचल्या याची देखील आठवण होती. पुढे नागराज मंजुळे यांनी सरार चित्रपटाच्या अगोदर एक छोटी फिल्म बनवली होती, शॉर्ट फिल्म म्हणतात, पिस्तुल्या. या पिस्तुल्याच्या रूपाने नागनाथ मंजुळे यांनी देखील या भटक्यामुक्त जाती जमातील लोकांची अवस्था आणि तरुणांची अवस्था ही त्या पिस्तुल्यामध्ये दाखवली होती. पुढे किशोर शांताबाई काळे जे पुढे डॉक्टर झाले होते, कोल्हाट्याचं पोर, या कोल्हाटी समाजातील विशेषतः कोल्हाटी समाजातील महिला तमाशा याच्यामध्ये एक नाच गाण्याचं काम करतात, त्या किशोर शांताबाई काळे यांचं पुस्तक आलं कोल्हाट्याचा पोर. आणि या आपल्याला आठवण येते. पुढे मग अनेक आपले एक लेखक आणि कार्यकर्ते आणि विचारवंत पुढे आले, जसं की एकनाथ आव्हाड यांचा पोतराज. तेव्हा आपल्याला आठवण येते उचल्याची, आठवण येते उपऱ्याची, आठवण येते कोल्हाट्याच्या पोराची. तेव्हा हा जो पारधी समाज आहे किंवा भटक्यामुक्त जाती जमातीचे लोक आहेत त्यांची अवस्था काय आहे, आणि जसं पॅन्थरच्या रूपाने नामदेव ढसाळाच्या रूपाने एक बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर जे तरुण होते ते पॅन्थरच्या रूपाने ते सर्व एकत्र आले. क्रांतिकारक त्यांनी त्या ठिकाणी दोन तीन वर्षामध्ये काम केलं आणि अन्याय अत्याचाराविरुद्ध धावून जाण्यासाठी पॅन्थर तयार झाला. आणि मग तशाच धर्तीवर लक्ष्मण माने, लक्ष्मण गायकवाड, एकनाथ आव्हाड, आता सुषमा सुषमा अंधारे अशा म्हणजे दिग्गज रेणके अशा मंडळींनी एकत्र येऊन भटक्यामुक्त जाती जमातींच्या संरक्षणासाठी त्यांनी संघटना उभ्या केल्या. पण महाराष्ट्रामध्ये थोड्या ठिकाणी ते बेचाळीस संघटना भटक्यामुक्त जाती जमातीच्या लोकांसाठी कार्य करत होत्या. आणि या भटकामुक्त जाती जमातीच्या माळरावर रा माळ रानावर राहणारे जन्मजात चोर म्हणून, जन्मजात गुन्हेगार म्हणून त्यांच्याकडे पाहणार पाहण्याचा जो समज आणि त्यांची अवस्था ही बिकट असताना बेचाळीस संघटना लक्ष्मण माने, लक्ष्मण गायकवाड, एकनाथ आव्हाड, रेणके, सुषमा अंधारे नंतरच्या पुढचा काळ येतो. तर अशा मंडळींनी अशा बेचाळीस संघटनांच्या माध्यमातून या भटक्यामुक्त जाती जमातीचं पुनरुत्थान कसं होईल, यांच्या शिक्षणा मुख्य प्रवाहात ती मंडळी कशी येतील अशा पद्धतीचे जे कार्य केलं होतं. आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं, लक्ष्मण मानेंच्या लक्षात आलं आणि किंवा रेणके असतील किंवा त्यावेळचे जे भटक्यामुक्त जाती जमातीचे बेचाळीस संघटनांचे सर्व पुढारी एकत्र येऊन त्यांनी असा एक निर्णय घेतला की जसं बाबासाहेबांच्या बाबासाहेबांच्या बाबासाहेब ज्या जातीत जन्मले त्या जातीने बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि आजच्या म्हणजे त्या काळा परिस्थितीमध्ये की बाबासाहेबांच्या धर्मांतरामुळे बाबासाहेब ज्या जातीत जन्मले त्या जातीच्या लोकांची प्रगती झाली, त्यांचं शिक्षण झालं आणि अन्याय अत्याचार जर घडला तर हे धावून जातात. तशाच पद्धतीने या भटक्यामुक्त जाती जमातीच्या लोकांनी देखील आपलं धर्मांतर केलं पाहिजे, का जेणेकरून हा जो बाबासाहेबांचा बौद्ध समाज आहे तो आपल्या मदतीला धावून येईल आणि आपण जर धर्मांतर केलं तर आपण एक मुख्य प्रवाहात मुख्य प्रवाहामध्ये येऊ आणि आपल्या भटक्यामुक्त जाती जमातीच्या मंडळींचे जे अ अवस्था आहे, जे अशिक्षितपणा आहे किंवा चोरीचा जन्म शिक्का लागलेला आहे, हा सगळा पुसून जाऊन आपण या बौद्ध धर्मामध्ये जर आपण विस बौद्ध धर्मामध्ये आज आपण जर गेलो तर या बौद्ध धर्माचे लोक देखील आपल्या मदतीला धावून येतील. अशा पद्धतीने एक बाबासाहेबांच्या विचाराचा पगडा असणारे लक्ष्मण माने, लक्ष्मण गायकवाड आणि ते सगळे मंडळी त्यावेळेला त्या निर्णयाप्रत आले की आपल्याला धर्मांतर करायचं आहे. तर धर्मांतर कुठं करायचं, तर बाबासाहेबांनी या मानवमुक्तीचा जो लढा लढला आहे त्या मानवमुक्तीच्या लढ्यामध्ये बाबासाहेबांच्या सुविधांमुळे आम्हालाही सुविधा मिळत आहेत आणि आम्हाला बोलण्याचा अधिकार मिळाला आहे, म्हणून बाबासाहेबांच्या मार्गानेच आपण जायचं, म्हणून आपण धर्मांतर करायचं आणि बौद्ध धर्माचा स्वीकार करायचा. आणि म्हणून या बेचाळीस जाती सं बेचाळीस भटक्यामुक्त जाती जाती जमातीच्या लोकांनी एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये प्रचार करून रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली रेसकोर्स मैदान येथे बौद्ध धर्माचा स्वीकार मोठ्या प्रमाणात करण्यात आला. त्या कार्यक्रमाला मी देखील हजर होतो. ते धर्मांतर झालं होतं सत्तावीस मे दोन हजार सात सत्तावीस मे दोन हजार सात रेसकोर्स मैदान मैदान या ठिकाणी लक्ष्मण माने आणि त्यांच्या भट बेचाळीस भटक्या विमुक्त जाती जमातीच्या नेत्यांनी आणि तेथे जमलेल्या हजारो त्या भटक्यामुक्त जाती जमातीच्या माय माय मावल्यांनी आणि त्यांच्या समाजाच्या जे हजर होते त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यावेळेला लक्ष्मण माने, रामदास आठवले, राहुल बोधी, भंते राहुल बोधी आणि या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी प्रचार केला होता. आणि एक लाख लोकांचं धर्मांतर, भटक्यामुक्त जाती जमातीच्या एक लाख लोकांचं धर्मांतर रेसकोर्स मैदान मुंबई येथे होणार अशा पद्धतीने त्यावेळेला प्रचार त्या ठिकाणी करण्यात आला होता. परंतु त्या प्रत्यक्ष त्या सोहळ्याला मी हजर होतो. तर एक पोलिसांचा अंदाज आणि त्यावेळेला एक त्या परिस्थिती मी पाहिली त्या रेसकोर्स मैदानामध्ये, तर तीस ते चाळीस हजार लोक निश्चितपणे भटक्यामुक्त जाती जमातीचे त्या ठिकाणी जमले होते. आणि त्यांनी राहुल बोधी यांच्या नेतृत्वाखाली रामदास आठवले असणाऱ्या रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली त्या धर्मान त्या रेसकोर्स मैदानामध्ये मोठ्या प्रमाणात धर्मांतर केलं. बौद्ध धर्मामध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार केला लक्ष्मण माने आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या भटक्यामुक्त जाती जमातीच्या जनतेने. तर त्यावेळेला उद्देश असं होतं की आपण एक तर मेन प्रवाहामध्ये येऊ आणि बौद्ध समाज आपल्याला मदत करेल आणि आपली देखील प्रगती होईल अशा पद्धतीने तो विचार होऊन पुढे मग त्यावेळेला मला आठवते की लक्ष्मण माने त्यांच्या भाषणात म्हणाले होते की जो आता जो बौद्ध समाज आहे, बाबासाहेबांचा जो बौद्ध समाज आहे आणि आता आम्ही बौद्ध झालेलो आहोत, तर आपल्यामध्ये रोटीबिटी व्यवहार होईल का? तर अशा पद्धतीने रोटीबिटी व्यवहार झाला तर आम्ही आपण एकमेकाचे सोयरे होऊ, आपण एकमेकाचे नातेवाईक होऊ. तेव्हा काही प्रमाणात थोड्याफार प्रमाणात काही झालं असण्याची शक्यता आहे, परंतु ना बौद्ध समाजाच्या नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी त्या भटक भटक्यामुक्त जाती जमातीच्या सुधारण्यासाठी फार मोठा प्रयत्न केले व त्यांच्यामध्ये परिवर्तन आलं. अशी घटना दुःखदायक दुःख आणि म्हणावं लागतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली नाही. म्हणून तर आपल्याला काल परवा ज्या खोक्याभाई आहे त्या खोक्याभाईच्या निमित्ताने, खोक्याभाईच्या काही गुन्हेगार असेल तर खोक्याभाईला निश्चितपणे सजा झाली पाहिजे, परंतु खोक्याभाईच्या नातेवाईकांना आणि त्यांच्या घरच्या लोकांना आणि तिथे असणाऱ्या पारधी समाजाच्या लोकांना रात्री राजरोसपणे लोक येतात आणि त्यांची त्या ठिकाणी घरदारं मोठ जी आहेत कच्ची ती जाळली जातात. हे पाहून दुःख होतं. आणि म्हणून जे भटक्या भटक्या जातीच्या लोकांनी जे धर्मांतर केलं होतं आणि त्यांना वाटलं होतं की बौद्ध समाज आमच्या मदतीला धावून येईल, परंतु या ठिकाणी एक आशेचा किरण आता एक नवीन नवीन तरुण मुलगा आपल्याला या ठिकाणी दिसतो की जो दीपक केदार म्हणून आहे, पॅन्थर दीपक केदार म्हणून, आताचा नव पॅन्थर त्याला म्हणू, तो दीपक केदार बाकी त्या ठिकाणी धावून गेला व त्यांनी त्या पारधी समाजाच्या आईबायांच्या थोडंसं त्या ठिकाणी सांत्वन केलं, त्यांना मदतीचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि पुढे आपल्याला अशी बातमी ऐकायला मिळाली की अंजलीताई दमानिया देखील त्या देखील भावनाविवश झाल्या व त्यांनी दीपकभाई केदार यांना फोन करून सांगितलं की त्यांचं जर पुनर् करणार पुनर्वसन करायचं असेल, त्यांना काही घरं बिरं काय बांधायचं असेल तर मी देखील मदत करेल. तर अशा पद्धतीने चांगले लोक देखील समाजामध्ये आहेत. तेव्हा मी आपण अंजलीताई दमानिया यांचं देखील स्वागत करावं. अंजलीताई दमानिया खरोखर आपण अशा भटक्याविमुक्त जाती जमातीचे लोक आहेत, यांच्यासाठी, यांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या पुनर्वसनासाठी आपण निश्चितपणे तुमचा पुढचा काल द्या, तुम्ही त्यांना मदत करा, अशा पद्धतीची तुमच्याकडून देखील अपेक्षा आहे. या ठिकाणी या व्हिडिओचा मुद्दा असा आहे की एका काळामध्ये असा अन्याय अत्याचार झाला की धावून जाणारा पॅन्थर म्हणजे रामदास आठवले, पण आता ते मोठे साहेब झाले आहेत केंद्रामध्ये. आता त्यांचं ते पॅन्थर म्हातारा झाला की काय असं वाटायला लागलेलं आहे. तेव्हा आता एक नवं पॅन्थर महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे, तो म्हणजे दीपक केदार. तर या दीपक या तरुणाकडून समाजाची अपेक्षा आहे की त्या तो तरुण मुलगा जो तरुण पॅन्थर आहे तो अन्याय अत्याचार ज्या ठिकाणी घडतो त्या ठिकाणी धावून जातो. तेव्हा या ठिकाणी आठवण येते रामदास आठवले त्या काळातला पॅन्थरची आणि आता झालेले रामदास आठवले साहेब. तेव्हा मुद्दा हा वेगळा असला तरी आपण तो एकत्र गुंफण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा आपल्याला या ठिकाणी आठवते की जे धर्मांतर झालं होतं भटक्यामुक्त जाती जमातींचं आणि त्यांच्यामध्ये आता मग किती परिवर्तन झालं आणि बौद्ध समाजाच्या लोकांनी त्या भटक्यामुक्त जाती जमाती यांना सुधारण्यासाठी काय प्रयत्न केला हे आपल्याला या ठिकाणी आठवतं. दुसरी आठवण येते येते ठिकाणी की या बीड जिल्ह्यामध्ये एवढं मोठं प्रकरण चालू असताना आपल्याला एकेकाळचा पॅन्थर रामदास आठवलेचा खास सहकारी बाबुराव फुटभरे त्यांचं त्यांचं का आपल्याला काय असं दिसत नाही, किंवा दुसरे एक पॅन्थर किंवा आताचे आठवले साहेबांच्यावर असणारे त्या बीडचेच मोठे नेते पप्पूभाई पप्पू कागदे यांचे काही असलेलं दिसत नाही आणि त्या ठिकाणी दीपक केदारला ते धावून जातात त्या पारधी लोकांच्या मदतीसाठी. ही थोडी आशेची आशेची बाब दिसते. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी चाललेल्या आहेत त्या घडामोडी आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो. तरी आपण या ठिकाणी जो खोक्याबाई आहे त्या खोक्याबाई जर गुन्हेगार क्षेत्रामध्ये तो असेल तर त्याला निश्चितपणे सजा झाली पाहिजे, परंतु त्याच्या समाजाच्या आणि त्याच्या नातेवाईकांना नातेवाईकांना त्रास नको व्हायला, त्यांच्यावर कोणी अन्याय अत्याचार करायला नको. तेव्हा मायबाप सरकारने या प्रकरणाकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. अशा पद्धतीची एक भूमिका आपली राहणार आहे. तेव्हा आपण या माझ्या व्हिडिओला सातत्याने आपण मी आपल्यासाठी हे व्हिडिओ बनवत आहे, तरी कृपया या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.